कर्जत कल्याण राज्यमार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. ग्रुप ग्रामपंचायत माणगावतर्फे वरेडी हद्दीतील आंबिवली गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या वळणावर अठरा सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास अपघात घडला. टेम्पो कर्जत दिशेकडे जात असताना त्याचवेळेस पाण्याचा टँकर हा आंबिवली दिशेकडे वळल्याने टेम्पो हा टँकरला पाठीमागच्या बाजूने धडकला. या अपघातामध्ये टेम्पोचं मात्र खूप मोठं नुकसान झालं असून टेम्पो चालक याला किरकोळ जखमा देखील झाल्या आहेत. ही धडक इतकी जोरात होती की त्या टेम्पोचा पुढील भाग आतमध्ये आल्याने टेम्पो चालक अडकून बसला होता. कर्जत कल्याण राज्यमार्गाने प्रवास करणारे अनेक वाहन चालक या घटनास्थळी थांबले होते. तेथील उपस्थित वाहन चालकांनी टेम्पोत अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढले आणि पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल येथे नेण्यात आले. आंबिवली व माणगाव गावाकडे जाणाऱ्या नागरिकांना रस्त्याला गतिरोधक नसल्याने अनेक वेळा वाहन आपल्या गावाकडे फिरवताना अपघातांची भीती वाटत असते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.